तुम्ही सांगा ना मला marathi भाषेचे उपप्रकार किंवा उपभाषा कोणकोणत्या आहेत? खाली खाली या ना दादा.
आगरी.
बरोबर.
वारली.
वारली.
वारली भाषा, आदिवासी.
बर, आदिवासी. अजून?
कोकणी.
बरोबर.
मालवणी.
बरोबर.
मराठा.
नाही. अजून? बेळगावी आहे, बेळगावी marathi आहे,
बेळगावी, बेळगावी marathi आहे.
इस्रायली marathi आहे, मॉरिशसची marathi आहे.
इस्रायली marathi आहे, marathi आहे.
अजून?
कोल्हापुरी आहे.
कोल्हापुरी आहे, वऱ्हाडी आहे, मराठवाडी आहे.
वऱ्हाडी आहे. मराठवाडी पण आहे. भरपूर भाषा आहेत म्हणजे सध्या याच्यात.
खूप भाषा आहेत. तुम्हाला काही येत आहे त्यातल्या अजून? काही सांगू शकाल एखादी भाषा?
पुण्याची.
पुण्याची पुणेरी तेवढी माहिती आहे. अजून?
आगरी.
आगरी सांगितलेलंच सांगताय, वेगळ्या कुठल्या आहेत माहिती आहेत का?
आता आगरीच आहोत, आगरीच पहिले आगरीच सांगणार ना आम्ही.
पहिले आगरीच सांगणार.
आम्ही आगरी होतो, आगरीच सांगणार ना मॅडम.
क्या बात है. आणि अशाच भरपूर भाषा आपल्या मराठीमध्ये आहेत आणि मी त्या आता तुम्हाला सांगतेय. अहिराणी भाषा एक जी खानदेशात बोलली जाते, इस्रायली, कोल्हापुरी, कोकणी, खानदेशी, चंदीगडी, चितपावनी जे ब्राह्मण लोक काही ठिकाणी बोलली जाते, झाडी बोली जी आदिवासी तुम्ही म्हणालात मगाशी वारली, तर त्याच प्रमाणात आपल्याकडे जे चंद्रपूर किंवा गडचिरोली भागात झाडी बोली बोलली जाते.
बघा.
डांगी, तंजावर marathi जो तंजावर भाग आहे तिकडे बोलली जाते. बेळगावात बेळगावी marathi बोलली जाते. तावडी, मराठवाडी, माणदेशी, मालवणी, वऱ्हाडी, देववाली, नंदा भाषा, नंदा भाषा म्हणून सुद्धा आहे नंदभाषा, नागपुरी, नारायणपेठी, एवढ्या सगळ्या मराठीतल्या उपभाषा आहेत. याही पेक्षा खरं तर जास्त आहेत, सगळ्याच मला सुद्धा माहिती नाहीये. आणि इतका मराठीचा गोडवा आपल्याकडे, आणि आगरी भाषा तर आहेच तुम्ही सांगितलेली.
हो.
चला, खूप खूप धन्यवाद.